सुट्टी मेकर सुद्धा खाली एकामेकासंग स्पर्धा खेळत असतात. अय निखिल, उमेश.
सुटला सेमी फायनल पाच सुटला आणि पाचचा रणसंग्राम चालू झाला. कुणाच्या नसीबी पाचव्या सेमीतला गुलाल आहे, कारण गुलाल म्हणलं की नसीब आणि नसीब म्हणलं की बैल नसीब घडवतात. अतिशय सुंदर फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचे मालक निर्वाद वर्चस्व पटकवलं. ज्या बैलाने एका दिवसात लखपतीचा मान मालकाला दिला, एकानं फॉर्च्युनर घरी आणली आणि एकानं मोठा ट्रॅक्टर घरी आणला.
सुंदर अशी लढत झाली. लढतीमध्ये
असा साज दोघांचा या मैदानात फायनल साठी पात्र ठरला.
लक्ष्या सर्जा दादा आणि लखन यांनी बाजी मारली. पण पलीकडे गर्णिकीचा राजा आणि
सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ भडके, बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दादा सरकार, विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा एक नंबर आला.
बारा पण यांची सेमी चालू होती मायणी मैदानात.
विजेता बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसला दिलीप ड्रायव्हर शिरस.